आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगाने पनवेल शहर व पनवेल तालुका पोलीस ठाणे हद्दीतील महामार्गालगत असलेल्या हॉटेल, ढाबा चालक मालक यांची बैठक सहाय्यक पोलीस आयुक्त पनवेल विभाग भाऊसाहेब ढोले यांच्या अध्यक्षतेखाली मंथन हॉल येथे करण्यात आली. या बैठकीला मार्गदर्शन करताना सहाय्यक पोलीस आयुक्त पनवेल विभाग भाऊसाहेब ढोले यांनी सांगितले की, आगामी गणेशोत्सव दरम्यान कोकणाकडे जाणाऱ्या भाविकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असल्याने वाहतूक कोंडी होणार नाही. याकरिता ढाबा, हॉटेल, दुकानासमोरील रोडवर वाहन पार्किंग होणार नाही याची दक्षता घेणे, पार्किंग तसेच हॉटेल परिसरात चांगल्या प्रतीचे सीसीटीव्ही कॅमेरा लावणे, वाहने अस्ताव्यस्त पार्क होणार नाही याकरिता जास्तीत जास्त सुरक्षा रक्षक नेमणे, वाहतूक नियमनाकरिता आवश्यक ती पोलीस प्रशासनास मदत करणे, पार्किंग नियोजनासाठी पी ए सिस्टमचा वापर करणे, कोणीही मद्यविक्री करणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. या बैठकीला पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे यांच्यासह पस्तीस ते चाळीस हॉटेल, ढाबा चालक मालक उपस्थित होते. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.